तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा आपला मिरचीचा प्लॉट, मिरची प्लस ढेमूस आहे. तर आपण याला स्प्रे घेत आहे, जे थ्रिप्स आणि पांढरी माशी आहे. तर स्प्रेमध्ये आपण काय घेत आहे तर बघणार आहे. तर स्प्रेमध्ये घेत आहे आपण महाफ्लोरा, जे की फ्लावरिंग स्टेजमध्ये फुलं लागण्याचं काम करते. त्याचबरोबर घेत आहे आपण मेगाफॉल, जे की आपले थंडीने जे काही झाडं ट्रेसमध्ये गेलेले आहेत ते बाहेर काढण्याचं काम करते. थ्रिप्ससाठी घेत आहे आपण मीडिया, जे की इमिडाक्लोप्रिड आहे, ते 17.8%. त्याचबरोबर घेत आहे आपण जंप फिप्रोनिल 80%मध्ये आहे. आणि भुरी डावणीसाठी जे आहेत आपण लुना एक्सप्रेस घेत आहे, टेबोकोनाझोल आहे 17%. अशा प्रकारे आपण स्प्रे घेत आहे मिरची पिकावर. आणि जे स्प्रे घेत आहे आपण चायना पंपानी घेत आहे, हे बघू शकतो आपण. मिरचीची कंडिशन बघू शकतो, फ्लॉवरिंग अवस्थामध्ये आहे. मिरच्या पण लागायला सुरुवात झालेली आहे. 50 दिवस, आणखीन 50 दिवस पूर्ण झालेले आहे तिला. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जुळून राहणे बेल आयकॉन ऑन करा.